तिथे आहे, म्हणजे याला काही अंतर राहिला नाही. म्हणजे याचा हेतू काय मुळात, म्हणजे ज्योतिराव फुलेंनी पहिलं जेव्हा संमेलन झालं, न्यायमूर्ती रानडे वगैरेंनी भरलं, ज्योतिरावांना बोलावलं होतं, तेव्हा त्यांनी हाच मुद्दा मांडला होता की याचा आपल्या बहुजन समाजातल्या साध्यासुध्या लोकांचा आणि याचा काय संबंध आहे, यांना काय पाहिजे, यांना कोणती आता आज यांचे प्रश्न काय आहेत, यांना कोणते साहित्य पाहिजे आणि यांच्या गरजा सोडून हे तुम्ही जे काय चाललं याचा काय संबंध आहे, त्याचा ते अजूनही आहे. आता तिथे काहीतरी ते घेणं, त्याचा आपल्या एकूण वाचकांशी किंवा पुस्तकांशी किंवा एकूण लिहिण्याशी वाचण्याशी काय संबंध येतो? ते ते त्यात पुन्हा ते घुमान की ते पंजाबातलं म्हणजे अमृतसरजवळ तिथे कविता संग्रह 10 प्रतिसुद्धा खपत नाही, असं पंजाबी भाषा आहे. सगळ्यात कमी खप असलेलं आणि कमी वाचणारे लोक पंजाबी आहेत. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात जास्त खप बंगाली पुस्तकांचा समजला जातो, त्याच्या खालोखाल मराठी येतो, मल्याळी येतो. हे ह्या भाषा इथे काही बरं तर कळेल, निदान कलकत्त्यात घेतलं आणि ती तुम्ही तिथली ती बुक फेअर पहा कलकत्त्यातली, तिथे फाटके झाडूवाले लोक जाऊन ते केशवचंद्र सेनचं पुस्तक मी त्या दिवशी पब्लिश झालं होतं, मग बारके बारके पोरं ते क्यू लावून ते पुस्तकं घेत होते. हे पाहिलं तर निदान मराठी लोकांना कळेल पुस्तकं घ्यावी. घुमानमध्ये जाऊन नुसता भांगडा करा आणि दारू प्यायच्याशिवाय काय आहे तिथे, अशा ठिकाणी कशा करता ते संमेलन घ्यायचं, असा हा आजचा मुद्दा झाला. पण एरवी तुम्ही जिथे कुठे घेता तिथे काहीच होत नाही. ते कोणतरी 10-20 लोक व राजकारणी लोक स्टेजवर बसलेले असतात, त्यांना काही सांगायचं नसतं साहित्यावर, ते वाचतही नाहीत असे लोक असतात. हे जे सगळ्यात एकापेक्षा एक लोक तिथे जमतात ते सगळे असे टिवल्या बावल्या करणारे असतात. तेव्हा अशा लोकांचा आणि साहित्याचा काही संबंध राहत नाही. ते लोक बिचारे येऊन तिथे काय त्यांना मिळतं, म्हणून ते ही संस्थाच बरोबर नाही. असे जिथे डायलॉग होतो, जसं आता तुम्ही आम्ही म्हणून 10 लोक बसले तर काहीतरी आता हे मुलाला भेटणार आहे मला इथे, तर हा हे खरं संमेलन आहे की ते काहीतरी त्यांना परत ते विचारता हे कसं आहे ते कसं आहे, तुम्ही हा शब्द का वापरला, तो का वापरत नाही, किंवा मी काय लिहावं, तू काय, ह्याच्यातून काहीतरी घडतं. पण त्याच्यातून काही घडत नाही. ते नुसतं कोणतरी आपल्या स्टेजवर वाचून जातं, ते आधीच छापलेलं भाषण असतं, ते कोणतरी वाचतो, ते नंतर घरोघर निघून जातात, ते का खाण्यापिण्याची वगैरे जाण्या येण्याचं भाडं थोडं होतं, संपलं. हे याचा साहित्याची काही संबंध नाही. हे मुख्य कारण आहे.